ब्रेकनंतर एक ब्रेकिंग बातमी येते. बातमी आहे बीडमधली लोकसभा निवडणूक प्रशिक्षणादरम्यान मंडप कोसळलेला आहे. केज पंचायत समितीतली ही घटना आहे. 500 कर्मचारी या ठिकाणी प्रशिक्षण घेत होते. अनेक महिला कर्मचारी अडकले आहेत. 10 कर्मचारी जखमी झाल्याचं कळत आहे. लोकसभा निवडणूक प्रशिक्षणादरम्यानच हे मंडप जे आहे ते कोसळलं आहे. 10 कर्मचारी जखमी आहेत. अनेक महिला कर्मचारी या ठिकाणी अडकल्याचं देखील कळत आहे. लोकसभा निवडणूक प्रशिक्षण दरम्यान हा मंडप कोसळला आणि या ठिकाणी केज पंचायत समितीतली ही घटना आहे. 500 कर्मचारी या ठिकाणी प्रशिक्षण घेत होते आणि यामध्ये अनेक महिला कर्मचारी आता अडकल्याची माहिती मिळते आहे. महेंद्र मुधोळकर आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. महेंद्र, काय अधिकची माहिती, का हा मंडप कोसळला?
स्नेहल, आपण पाहू शकतो की 11 एप्रिल दिवशी देशातला दुसऱ्या टप्प्याचा निवडणूक मतदान होणार आहे आणि त्यासाठी ईव्हीएम मशीनमध्ये काही चूक होऊ नये यासाठी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येत होतं.
अगदी
त्यातच केज येथे पंचायत समितीसमोर हे प्रशिक्षण ठेवण्यात आलं होतं. मात्र जिथं सभामंडप ठेवलं त्यात 500 लोक कर्मचारी तिथं होते. मात्र कसलीच तजवीज तिथं करण्यात आलेली नव्हती. लोखंडाचा हा पूर्णपणे मंडप होता आणि त्याला कुठल्याही दोरीच्या साहाय्याने त्याला बांधण्यात आलं नव्हतं आणि अचानकपणे एक रॉड तिथून कोसळला आणि बघता बघता पूर्ण मंडप हा खाली बसलेल्या 500 कर्मचाऱ्याच्या अंगावर पडलेला तो पाहायला मिळतो.
जी
आणि एकंदरीत मंडप ज्यावेळेस पडला त्यावेळेस संपूर्ण परिसरामध्ये हाहाकार माजला होता.
अगदी जी
पुरुष कर्मचारी जेवढे होते ते कसं तरी बाहेर निघाले, मात्र महिला कर्मचाऱ्याची मोठी पंचायत झाली. महिला कर्मचारी तब्बल 20 ते 25 मिनिट त्या मंडपात अडकून पडलेल्या होत्या. यामध्ये 10 जणांना मार लागलेला आहे, 3 जणांना चांगला गंभीर मार लागलेला आहे. त्यांच्यावर केज आणि अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे.
अगदी
एवढी मोठी घटना होत असतानाही कुठलाही एखादी उपाययोजनेसाठी तिथं मदतीला कोणीही आलं नाही हे विशेष म्हणावं लागेल. 20 ते 25 मिनिट अक्षरशः आतमधले महिला जोराजोराने ओरडत होत्या, मदतीसाठी आर्त हाक मारत होत्या, मात्र तिथं मदतीला कोणीही गेले नाही.
अगदी
उलट तिथले पुरुष कर्मचारी जे आहेत ते बाहेर निघून बाजूला जाऊन थांबण्यात आणि मोबाईलमध्ये शूटिंग करण्यात व्यस्त होताना दिसून आले.
सुरक्षा व्यवस्था म्हणजे या ठिकाणी असणं फार गरजेचं होतं, परंतु ती नव्हती. आणि आपण बघतोय की महिला, खरं तर महिला कर्मचारी असताना त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था अत्यंत तगडी ठेवणं अपेक्षित होतं, परंतु ती देखील नव्हती आणि त्यामुळेच हा संपूर्ण प्रसंग घडलेला आहे. धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.